महागाव तालुक्यात पोलिसांचा मोठा फौजफाटा असतानाही प्रतिबंधित गुटखा व सुगंधित तंबाखू विक्रीची मोठी उलाढाल सुरू आहे. स्थानिक पोलीस यंत्रणा आणि स्थानिक गुन्हे शाखा फक्त बेकायदेशीर दारू विक्रीवर लक्ष केंद्रित केल्याने अन्य अवैध धंद्यांना मोकळीक मिळाली की काय, असा प्रश्न यानिमित्त उपस्थित केला जात आहे. एका वर्षापासून प्रतिबंधित गुटखा व सुगंधित तंबाखू विक्रीवर एकही कारवाई झालेली नाही. पानटपरी, किराणा दुकान, काही स्टेशनरी दुकानात राजरोस प्रतिबंधित गुटखा व सुगंधित तंबाखूची विक्री सुरू आहे. शाळा, महाविद्यालय व मंदिर परिसरात प्रतिबंधित गुटखा व सुगंधित तंबाखूची सर्रास विक्री होत असताना पोलीस यंत्रणा मात्र हाताची घडी घालून आहे, असा सूर ग्रामस्थ व पालकातून व्यक्त होत आहे. महागाव तालुक्यातील ग्राहक होलसेल प्रतिबंधित गुटखा व सुगंधित तंबाखू घेण्यासाठी आर्णीत असतात. तेथे प्रतिबंधित गुटखा व सुगंधित तंबाखूची मोठी उलाढाल होत असल्याचे नागरिकांनी सांगितले आहे. पूर्वी रक्कम उघड्यावर तर माल आडोशाला असा फंडा सुरू होता. मात्र आर्णी येथील हा व्यवसाय राजरोस सुरू असल्याने अन्न व औषध प्रशासन, पोलिसांनी आता संयुक्त कारवाई करून पायबंद घालावा अशी मागणी होत आहे.